नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्यातील या कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता लागू करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित, GR दिनांक 26/2/2024. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र राज्य शासनाच्या सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत अंमलबजावणी सन 2000 ते 2001 पासून देशामध्ये करण्यात आली. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या दिनांक 18 जानेवारी 2002 रोजीच्या शासन निर्णयानुसार सर्व शिक्षा अभियानाच्या अंमलबजावणी राज्यामध्ये करण्याचा निर्णय घेण्यात आला व सदर अभियानाच्या अंमलबजावणीची जबाबदारी महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडे सोपविण्यात आली. समग्र शिक्षा योजनांच्या अंतर्गत मानधन तत्वावर कार्यरत 6 जिल्हा समन्वयक तसेच 52 विशेष तज्ज्ञ समावेशित शिक्षक व 158 विशेष शिक्षक असे एकूण दिव्यांग 216 कर्मचारी यांना वित्त विभागाच्या दिनांक 20 एप्रिल 2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये लागू करण्यात आलेला वाहतूक भत्ता लागू करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. अपंग समावेशित शिक्षण योजना अंतर्गत कार्यरत दिव्यांग विशेष शिक्षकांना वाहतूक भत्ता लागू करण्यास मासिक रुपये 6,29,100 प्रमाणे वार्षिक रुपये 75,49,200 रुपये इतकी अतिरिक्त दायित्व निर्माण होणार आहे. सदरचा निधी हा राज्य शासनाच्या निधीतून राज्य हिस्सा प्रमाणाबाहेर योजनांच्या लेखाशीर्ष मागणी क्रमांक 2202 सर्वसाधारण शिक्षण 1 प्राथमिक शिक्षण 106 शिक्षक व इतर सेवा समग्र शिक्षण अभियान या लेखाशीर्षातून भागविण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदरचे दर वरील नमूद कर्मचाऱ्यांना सदर शासन निर्णय निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून लागू असणार आहेत. हा शासन निर्णय माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजीच्या बैठकीत दिलेल्या मंजुरीच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात येत आहे. धन्यवाद.